बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील शेंदुर्जन येथे श्री संत गजानन महाराज प्रकट दिनाच्या पावन पर्वानिमित्त भव्य हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. एक फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या आध्यात्मिक सोहळ्याचा दिमाखदार शुभारंभ राज्याचे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर शिंगणे यांनी श्री संत गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून आरती केली. त्यानंतर श्रींच्या पालखीची संपूर्ण गावातून भक्तिभावाने मिरवणूक काढण्यात आली. हरिनामाच्या गजराने, टाळ मृदंगाच्या निनादाने व भक्तिगीतांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेले होते. यावेळी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. उपस्थितांशी संवाद साधताना डॉक्टर शिंगणे यांनी शेंदुर्जन गावातील सातत्यपूर्ण धार्मिक व सामाजिक उपक्रमाचं विशेष कौतुक केले. वर्षभर विविध देवांचे सप्ताह, धार्मिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रम येथे होत असल्याने लवकरच कोणत्या देवाचे मंदिर नाही असे गाव शोधणे कठीण होईल, असे ते म्हणाले. या सातत्यपूर्ण आध्यात्मिक वातावरणामुळे तरुण पिढी सुसंस्कृत होत असून शेंदुर्जनाची ओळख आता संतांचे गाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात होत असल्याचे त्यांनी नमूद केले.
माझ्या योगीराजांचं शेगाव विदेशातला माणूस आम्हाला विचारतो. याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता या जिल्ह्यामध्ये नुसतं क्षेत्र नाही तर महाक्षेत्र अवतार झालेला आहे.
सप्ताहादरम्यान दररोज पहाटे काकड आरती, त्यानंतर हरिपाठ, ज्ञानेश्वरी ग्रंथवाचन, सामूहिक पारायण तसेच कीर्तन प्रवचने आयोजित करण्यात आली आहेत. शेंदुर्जनसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने या सप्ताहात सहभागी होत आहेत. बाहेरगावच्या भाविकांसाठी ग्रामस्थांच्या वतीने दररोज फराळ व महाप्रसादाची उत्तम आणि शिस्तबद्ध व्यवस्था करण्यात आली आहे. या हरिनाम सप्ताहामुळे परिसरात भक्तिमय, उत्साही व आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून आबालवृद्ध भाविक मोठ्या श्रद्धेने कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. अजिंक्य भारत प्रतिनिधी साहेबराव शिंगणे, शेंदुर्जन. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.